माझे जुने मित्र आणि कित्येक वर्ष माझ्याबरोबर काम केलेले, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असा माझ्याबरोबर प्रवास केलेले आणि काही दिवस आमच्यापासून लांब गेलेले प्रकाश बर्डे आणि त्यांच्याबरोबर पंकज पांडे आणि इतर सगळेच कार्यकर्ते यांनी एक चांगला निर्णय घेतला आणि आज परत एकदा आमचे मनोमिलन होते आहे. मी मनापासनं एका चांगल्या हाडाच्या कार्यकर्त्याचं मनापासनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षामध्ये मनापासनं स्वागत करतो.
पांडे आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.